छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करत तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती हिंदू एकता दलातर्फे तिथीनुसार साजरी करण्यात आली आहे. ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. अठ्ठावीस मार्च रोजी तिथीनुसार सर्वत्र उत्साहात शिवजयंती साजरी झाली. यावेळी जय भवानी जय शिवरायचा गजर करत महाराजांचा जय जयकार करण्यात आला. तिथीनुसार शिवजयंती निमित्त जुने नाशिक भागातील दोन मंडळांकडून मिरवणूक काढण्यात आली.
देश की तीन सजावट है सती संत और शिव. म्हणजे या नाशिक शहरातील जे काही इथं द्वार द्वारका द्वारका पण हां द्वारका तर बघा, शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळ हे आपण अतिशय आनंद वाटला. इथल्या भूमिपुत्रांनी आपल्या डोळ्यासमोर दोन वीरांचं चरित्र बघा ठेवलेलं आहे. एक म्हणजे भगतसिंग, दुसरे छत्रपती शिवाजी महाराज.
जयंती आपण सजरे सर्वजण साजरे करतोय. आमचे बंधू, आमचे मार्गदर्शक, आमचे मित्र गेली अनेक वर्ष रामसिंग भाऊ बावरी हे इथं शिवजयंती तिथीनुसार साजरी करत असतात. अतिशय मोठ्या प्रमाणात आणि मनापासून ते शिवजयंती इथं साजरी करतात. आजचा जर कधी विचार केला तर आजच्या राजकारणाचा विचार करून, समाजकारणाचा विचार करून छत्रपतींचे विचार हे आजच्या नवीन पिढीला अतिशय प्रेरक असे आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं नवीन पिढीनं शिवाजी महाराज समजून घेतले पाहिजे. छत्रपतींची युद्धनीती, छत्रपतींचं समाजकारण आणि
पंचवटीतील पंचमुखी हनुमान मंदिराचे महंत भक्तिचरणदास, गोराराम मंदिराचे राजाराम महाराज, सिद्धेश्वरानंद मिलिंद महाराज तसेच उपस्थित अन्य मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीला सुरुवात झाली. हिंदू एकता शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळ द्वारका व भोईराज फाउंडेशन मित्रमंडळ भोईगल्ली यांच्याकडून छत्रपती शिवजयंती साजरी झाली आहे. हिंदू एकता नेहमी शिवजयंती दिनी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सर्व पुतळ्यांना तसेच इतर महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करत असते. शहरातील Nashik road, C B S, Shalimar, Malegaon stand, Panchavati येथील सर्व पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून यावेळी मानवंदना देण्यात आली.
जुने नाशिकमधून वाकडी बारव ते पंचवटी कारंजा दरम्यान निघालेल्या मिरवणुकीने सर्वांचंच लक्ष वेधलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांची पंधरा फुटी दोन पुतळे, हातात भगवे झेंडे, डोक्यात भगवी टोपी यासह ढोल ताशांच्या गजरात मर्दानी खेळ दाखवत ही मिरवणूक पार पडली. यावेळी बालकांनी विविध वेशभूषा परिधान करून मिरवणुकीत सहभागी झाले. तसेच मिरवणुकीत महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होता. डोक्यावर भगवा फेटा परिधान करून व भगव्या साड्या परिधान करून या मिरवणुकीची शोभा वाढवली. शहरातील मुख्य चौक असलेल्या शहीद भगतसिंग चौक द्वारका सर्कल येथे शिवरायांच्या पुतळ्याला शांतिगिरी महाराज व हिंदू एकता राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तसेच पूजन व आरती करून वंदन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अंबादास खैरे, शाहू महाराज खैरे, सतीश पुरोहित, शरद काळे, सुनील परदेशी, शशी हिरवे, प्रमोद नाठेकर यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे रामसिंग बावरी, करणसिंग बावरी, बबलू परदेशी, श्याम पवार, वाल्मिक राजपूत, करणसिंग पवार, प्रसाद बावरी आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हिंदू एकता शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष किरणसिंग पवार, उमेश पाटील, अतुल रैसिंगे, अनिल जाधव, स्वप्नील काथवटे, प्रसाददादा बावरी, महादू बेंडकुळे, प्रतापसिंग पवार, राजेश तेलंग, मोहन पवार, बाळासाहेब मोरे, बाळासाहेब थोरात, राजेश धुमाळ, कृष्णा पवार, अभिजित राजपूत, शिवा पवार, देवा पवार, प्रेम पवार, अशोक गांगुर्डे, नितीन काठवते, राजू गाडगीळ, राजू शेट्टी, रोशन जाधव, भरत सदभैया, कृष्णा आवटी आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन विजय पवार यांनी केलं. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.